लक्ष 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 लक्ष.
कोपरगाव तालुक्यात शिवसेनेच्या सदस्य नोंदणी अभियानास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोपरगाव तालुक्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं ऑनलाईन सदस्य नोंदणीबरोबरच ऑनलाईन सदस्य नोंदणी अभियानाला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. कोकमठाण येथे आयोजित करण्यात आलेल्या या विशेष सदस्य नोंदणी अभियानाला तालुक्यातील महिलांचा विशेष उत्साह दिसून आला. शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाघचौरे तसेच उपजिल्हाप्रमुख देवाभाऊ लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली हे अभियान यशस्वीरित्या पार पडलं. विशेष म्हणजे पुरुषांपेक्षा महिलांनी मोठ्या प्रमाणात स्वयंस्फूर्तीने या अभियानात सहभाग नोंदवला. माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजना, सशक्त नारी योजना आणि बचत गटासाठीचे अनुदान या योजनांमुळे महिला वर्गात शिवसेनेबद्दल विशेष आकर्षण निर्माण झालं. या योजनांच्या प्रभावामुळे महिलांनी स्वेच्छेने शिवसेनेच्या सदस्य नोंदणीसाठी पुढाकार घेतला. या कार्यक्रमात शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात, उपजिल्हाप्रमुख देवा लोखंडे, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाघचौरे, राहुलजी दहिवाळ, कैलासजी वाघ, घनश्यामजी देशमुख यांच्यासह सीमाताई देशमुख, रुपाली शिंदे, नंदा शिंदे, मुक्ता सोळशे, वैशाली नाईकवाडे, स्वाती ठोकळे, ज्योती देशमुख यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या. शिवाय पुरुषांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग लाभला. कोपरगाव तालुक्यातील शिवसेनेचा हा झंझावात पाहता पक्ष बांधणीसाठी ही सदस्य नोंदणी मोहीम प्रभावी ठरत असल्याचं स्पष्ट होत आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.